जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज या पुस्तकातील ऐकूया आठवण दुसरी. काय सांगितलं यापेक्षा कोणी सांगितलं ते महत्त्वाचं. श्री महाराज जेव्हा अनुग्रह देत तेव्हा अनुगृहीतास त्रयोदशाक्षरी मंत्र, रामहृदयाची पोथी आणि माळ देत असत. रोज स्नान झाल्यावर एक माळ तरी जप आणि रामहृदयाचा एक पाठ करावाच असा श्री महाराजांचा आग्रह असे. वामनराव ज्ञानेश्वरी हे रामहृदयाची संथा देत. यांनी एकदा श्री महाराजांना विचारलं की महाराज, रामहृदय संस्कृतमध्ये आहे, बहुतेकांना त्याचा अर्थ कळत नाही. त्याचा अर्थ न कळता ते पोपटासारखं म्हणून काय साध्य होणार? श्री महाराज म्हणाले, वामनराव, काय म्हणायला सांगतो यास विशेष महत्त्व नसून ते कोण म्हणायला सांगतो यात त्याचं महत्त्व आहे. जो म्हणावयास सांगतो त्याची शक्ती त्याच्या पाठीमागे असते. रोगी डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर त्यास तपासतो, रोगाचं निदान करून औषध देतो. औषधात काय काय आहे हे रोग्यास माहीत नसतं, पण त्या औषधानं आपणास बरं वाटेल या श्रद्धेनंच त्यास बरं वाटतं. औषधात काय काय आहे हे समजल्याशिवाय औषध घेणारच नाही असं जर रोग्यानं म्हटलं तर ते हास्यास्पद होईल. त्याच श्रद्धेनं औषध घेतलं तर तो बरा होतो असा अनुभव येतो. तसं अर्थ न कळता पण श्रद्धेनं रामहृदय म्हटल्यास साधकाचं काम आपोआपच होतं. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.